घरच्याचा सपोर्ट होता चांगला, पण मला वाटायचं की यार त्यांना आता आपण आपली पदवी झालेली आहे, जास्त त्यांना लोड देणं म्हणजे बरोबर नाही आहे.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे मी ठरवून आलतो की एक मला तीन वर्ष द्यायचे त्याच्यामध्ये, पण माझे मी ते एकदम बेस्ट देणार, एकदम चांगला अभ्यास करणार.
हं. हं. हं.
आणि असं नाही की देवाला दिला वगैरे काही नाही.
<chuckles>
कुठलं बुक्स वाचलं पाहिजे, काय केलं पाहिजे आपण, एक्झाम्स कधी आहेत, त्याच्यावरती सगळा फोकस राहायचा. त्याच्यामुळे काय झालं तर त्यांच्यासोबत मला देखील म्हणजे लवकर यश मिळून गेला. आणि अभ्यास कुठल्या पद्धतीने केला पाहिजे, म्हणजे प्रत्येकाची पद्धती वेगळी वेगळी असू शकते. आता माझं कसं होतं तर मी बुक्स वगैरे ऑलरेडी जे काही सिनियर्स वगैरे होते त्यांना विचारून घेतलेले.
हं.
माझं एक होतं की प्रत्येक सब्जेक्टला एक बुक तेच सार सारखं वारंवार वाचायचं, कारण मी रिझल्ट पण काही जणांचे बघितले होते.
हं. हं. हं.
एखादा टॉपिक मी वाचायला घेतला तरी मला कसं समजणार आहे की ह्याच्यामध्ये काय इम्पॉर्टंट आहे आणि काय इम्पॉर्टंट नाही आहे.
हं. हं. हं.
तर मी म्हणजे माझं असं असायचं की पी वाय क्यू वाचायचो प्रत्येक त्या टॉपिकचे, नंतर मग तो टॉपिक वाचून घ्यायचो बुकमधला.
हं. हं.
मग मला त्याच्यामध्ये बऱ्यापैकी गोष्टी कळून जायच्या की हा पार्ट इम्पॉर्टंट आहे, हा पार्ट इम्पॉर्टंट नाही आहे.
हं. हं. हं.
तुम्ही जर फक्त बुक्स जर वाचत राहिला तर त्याचा काहीच फायदा होणार नाही. तुम्हाला ॲक्च्युली काय इम्पॉर्टंट आहे किंवा काय आपलं आपण वाचलं पाहिजे. खूप मोठी बुक्स असतात, चारशे पाचशे पेजेस असतात.
हं.
मग आपण पूर्ण सगळी वाचतोय पण आपलं म्हणजे काय काय लक्षात ठेवायचं ॲक्च्युली तो फिल्टर लावता आला पाहिजे.
तो फिल्टर लावता आला पाहिजे.
त्याच्यामुळे ते एक पी वाय क्यू म्हणजे एकदम महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही ती केलीच पाहिजे.
करेक्ट आहे, करेक्ट आहे.
बावन्न मार्क्स चालते पहिला दोन हजार वीसच्या प्रिलिम्सला, आणि एकदम चांगले मार्क्स होते त्यावेळेस.
पहिल्या <unintelligible> हं.
मी चव्वेचाळीसचं मेरिट होतं, म्हणजे पेपर दिले दिले मला माहीत होतं की आता मी पी एस आयच्या मे मेन्सला तर आहे मी.
हं. की आपण आपण अरे वा. मित्र हो नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy च्या P S I पॉडकास्टमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. ज्यावेळेसपासून P S I podcast हे शूट होत आहेत त्यावेळेसपासून विविध विद्यार्थ्यांचे जे यशवंत आहेत, गुणवंत आहेत, त्या विद्यार्थ्यांचे अनुभव आज आपल्यासमोर सादर होत आहेत आणि त्यातून कुठेतरी आपण आपल्या स्वतःला रिलेट करतोय की मी सुद्धा याच पार्श्वभूमीतून येतोय आणि मी सुद्धा या यशाला गवसणी घालू शकतो. मग त्या यशाचा हमरस्ता काय आहे तो वाटाड्या या पॉडकास्टच्या माध्यमातून आपल्याला वाट दाखवतोय की या वाटेवरतून आपल्याला चालायचं आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला मेहनत करून ते यश जे आहे ते मिळवायचं आहे. तर आजच्या या पॉडकास्टमध्ये आपल्यासोबत जे आलेले आहेत त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांचं नाव आहे वैजनाथ मैना नागनाथ पाटील. बरोबर आहे वैजनाथ सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Yes sir, thank you
आणि यांचं महत्व काय आहे बघायला लक्षात ठेवा की जे विद्यार्थी आज ग्रामीण भागातून येत आहेत, जे शेतकरी पुत्र आहेत, असाच हा एक शेतकरी पुत्र पहिल्या प्रयत्नामध्ये पी एस I झालेला आहे. ठीक आहे, आपल्या घरची आपल्या पार्श्वभूमी काय आहे, आपण एका ग्रामीण खेडेभागातून येतो, मग त्या मनामध्ये विविध न्यूनगंड असतात आणि ते न्यूनगंड बाजूला सारून वैजनाथनं पहिल्या प्रयत्नामध्ये हे यश मिळवलेलं आहे. वैजनाथ सर, खूप खूप अभिनंदन तुमचं या सर्व team इन्फिनिटीकडून की पी एस I या पदी तुम्ही गवसणी घातलेली आहे आणि पहिल्या प्रयत्नामध्ये घातलेले, हे एक वेगळं महत्व आहे.
thank you so much sir.
माझा पहिला प्रश्न असा आहे की सर्वसाधारणपणे तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी काय किंवा कौटुंबिक पार्श्वभूमी काय आणि हे पी एस I होण्याचं तुम्ही कसं ठरवलं?
नमस्कार सर, मी मूळचा अ, देवडे, तालुका पंढरपूर अ, हे गाव आहे माझं.
ओके.
भीमा नदी क- काठी वसलेलं गाव आहे.
<laughs>
अशी अ, शेती वगैरे म्हणजे समृद्ध असं गाव आहे माझं, तिथून येतोय मी.
बरं.
माझं जिल्हा परिषदेचं जे शिक्षण आहे ते गावातच झालेलं आहे.
हं. बरं.
पुन्हा नंतर अ, शेळवे कृषी विद्यालय शेळवे म्हणून एक शाळा आहे, तिथं माझं दहावीपर्यंतचं शिक्षण झालं आहे.
हां.
तर मग महा महाविद्यालय म्हणून पंढरपूरला कॉलेज आहे, तिथं अकरा बारावी झालेलं आहे माझी.
ओके. हं. हं, हं.
आणि माझं पदवीचं शिक्षण आहे ते डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला इथं झालेलं आहे, ॲग्रिकल्चरल इंजिनिअरिंग म्हणून बी टेक झालेलं आहे माझं. आणि तिथं मी दोन हजार एकोणीसला पासआउट झालो.
बीटेक केलं तुम्ही. अरे वा.
Yes sir.
आणि मग बीटेक केलं, ॲग्रिकल्चर केलं, ॲग्रिकल्चर शिकलात, घरी शेती होती किंवा प्रायव्हेटमध्ये पण संधी होत्या, मग स्पर्धा परीक्षा करण्याचं कसं काय ठरवलं तुम्ही?
महत्त्वाची गोष्ट ही होती की क्षेत्र जे आहे घरचं ते चार एकर शेती आहे आम्हाला.
हं. हं. हं.
ऑलरेडी एक भाऊ आहे, तो पण शेती करतोय.
हं. हं.
मग कुठंतरी असं वाटायचं की आपण एकतर प्रायव्हेट सेक्टरमध्ये जाऊया, जॉब करूया, किंवा एक गव्हर्नमेंटमध्ये संधी असेल आपल्याला चांगल्या ठिकाणी काम करता येत असेल तर आपण तिथं काम करूया.
हं. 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 हं.
आणि मला ॲक्च्युली कृषी विद्यापीठामध्ये असल्यामुळं स्पर्धा परीक्षांची माहिती ऑलरेडी मिळून गेलेली मला तिथंच.
हं. ओके.
त्याच्यामुळे मी मग ठरवलेलं की एक ट्राय करू आपण, एक दोन ते तीन वर्ष देऊया, जर आपण झालं चांगल्या कष्टानं आपण तिथं प्रयत्न करूया, आणि जर झालं तिथं तर आपण म्हणजे ॲज अ प्रायव्हेट सेक्टरपेक्षा गव्हर्नमेंट जॉब कितीही बेटर आहे.
हं.
त्याच्यामुळे मी तो डिसिजन घेतला.
आणि चर्चा करताना तुम्ही मगाशी म्हणलात की तुमच्या गावातले तुम्ही पहिले अधिकारी आहात जे की सरकारी सेवेमध्ये गेलाय, बरोबर?
हो सर. हो सर, हो.
हा एक वेगळा मान सुद्धा सरांना मिळाला आहे, वैजनाथ सरांना, त्यासाठी परत एकदा अभिनंदन.
Thank you sir.
आणि या स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय तुम्ही फायनल इयरला असताना घेतला किंवा ड्युरिंग ग्रॅज्युएशन घेतला?
Yes sir. तिथं मला माहिती झाली ते बऱ्यापैकी गोष्टी, आणि मग सिरियसली मी अभ्यास चालू केला लास्ट इयरला वगैरे असताना.
हम्म. सिरियसली अभ्यास सुरू केला.
येस.
मग अभ्यास करत असताना कशी सुरुवात केली?
सध्या तिथं एक फोरम वगैरे आहे, doctor Panjabrao Deshmukh competitive forum Akola.
हम्म. हम्म, हम्म.
तिथं जायचो मी, सिनियर्स वगैरे राहायचे तिथं, स्टेट बोर्ड्स वगैरे ते ते सांगायचे सगळे गायडन्स वगैरे ऑलरेडी तिथं भेटायचं, त्याच्यामुळे काही जास्त प्रॉब्लेम नसायचा.
काय वाचायचं? हम्म.
स्टेट बोर्ड्स वगैरे आहे ते ऑलरेडी मी तिथं वाचले होते.
हम्म.
आणि नंतर जे काही प्रत्येक सब्जेक्टचे काही मेन बुक्स आहेत किंवा जे काही रेफरन्स बुक आहेत ते पुन्हा नंतर मी सुरू केले.
हम्म. रेफरन्स बुक्स आपण वाचायला सुरुवात केली म्हणजे लास्ट इयरला असतानाच, बरोबर आहे.
Yes, लास्ट इयरला.
आणि मला एक सांगायचं म्हणजे महत्त्व काय आहे की बरेच विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास हा आवडतो, म्हणजे तो अट्रॅक्ट करतो, आहे की नाही, असं त्या प्रेमात विद्यार्थी पडतात असं आपण म्हणू.
Yes sir.
आणि एम पी एस सीलाच ते गर्लफ्रेंड वगैरे बांधण्याचा प्रकार तिथून सुरू होतो. आणि मग त्यात धोका असा होतो की जो अभ्यासक्रम ग्रॅज्युएशनचा आहे त्याकडे दुर्लक्ष होतं आणि तिथं वायडी वगैरे होणे सुद्धा प्रकार घडतात.
Yes sir.
ह्यातून कसं वाचलं पाहिजे?
ॲक्च्युली म्हणजे जो काही ना आपण निर्णय घेतोय तो एकदम व्यवस्थित विचार करून घेतलेला पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण जर तुम्ही डिग्रीमध्येच जर तुम्ही वायडी पडत असाल तर मग नंतर म्हणजे स्पर्धा परीक्षा जास्त वेळ जाणार आहे तुमचा, आणि तिथं म्हणजे तुम तुमचं बॅकग्राऊंड ते सुद्धा चांगलं स्ट्रॉंग पाहिजे, तुमचं डिग्री वगैरे.
हम्म. हम्म.
तर ॲटलिस्ट तुम्ही पास झाला पाहिजे. जो काही तुम्ही विचार करताय तो डिग्रीनंतरच केला पाहिजे. दहावी कोण आता एवढं कल्चर वाढलं की दहावी किंवा बारावी नंतर मुलं अभ्यास करायचं म्हणतात, आठवी आठवीपासून त्यांचे पालक पण त्यांच्या मागं लागतात. असं काहीच नाही आहे. एकदम शेतकऱ्याची साधी मुलं होत आहेत ज्यांना म्हणजे काहीच माहीत नसतं त्यांच्या आईवडिलांना की स्पर्धा परीक्षा म्हणजे काय आहे नेमकं. असं काहीच नाही. तुम्ही पदवीनंतर किंवा पदवीमध्ये आवड असेल तुम्हाला तर नंतर तुम्ही त्याच्यामध्ये एंटर करू शकताय. मात्र पहिल्यापासून करतो मी, कारण कसं आहे, तुम्ही पहिल्यापासून जर दहावी आठवीपासून जर त्याच्या मागं लागला तर तुम तुम्ही जे काय अकॅडमिक आहे तुमचं तेच असतंय तुम्हाला भविष्यामध्ये. स्पर्धा परीक्षा म्हणजे आहेच काय नेमकं, तर ते देखील तुमचं स्ट्रॉंग असणं महत्त्वाचं आहे. म्हणून ते चांगल्या पद्धतीने केलेलं कधी पण बेटर आहे.
कधी पण चांगलं आहे, बेटर आहे. करेक्ट आहे सर. आणि यासाठी प्रयत्न सुद्धा चांगले असणे गरजेचं आहे.
Yes sir,
आता तुम्ही ड्युरिंग ग्रॅज्युएशन हे तिथं त्या फोरममध्ये अभ्यासाला सुरुवात केली.
yes sir.
अभ्यास करत असताना असं कधी वाटलं का की हा सिलेबस टफ आहे, वास्ट आहे किंवा यात आपण आपण सर्वाईव्ह होऊ का, हे यश आपल्याला मिळेल का?
ॲक्च्युली कसं होतं की मी ॲव्हरेज स्टुडंट आहे, एकदम असा हुशार नाही आहे की म्हणजे मला कॉन्फिडंट असायचं कुठलीही गोष्ट मी जर क एखादी गोष्ट घेतली मनावरती तर ती मी शंभर टक्के पार पाडेन.
हम्म. हम्म.
मात्र म्हणजे असं नाही की त्याच्यामध्ये आपल्याला फेल्युअर फेल्युअर येईल वगैरे, पण जे गोष्ट मी घ्यायचो हातामध्ये ते एकदम चांगल्या पद्धतीने करण्यावरती माझा भर असायचा. मला म्हणजे असं वाटत नव्हतं की माझ्यासाठी एक एकदमच खूप टफ आहे वगैरे, पण मला त्याचीही जाण होती की याच्यामध्ये स्पर्धा आहे खूप, म्हणजे भयंकर अशी स्पर्धा आहे. त्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं म्हणजे काम केलं किंवा चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला आणि आपण व्यवस्थित एक रुटीन फॉलो केलं, व्यवस्थित अभ्यास केला तरच आपल्याला याच्यामध्ये यश मिळेल. नाहीतर मग आपण जर अभ्यास नाही केला, टाइमपास केला, टंगळमंगळ केली तर आपल्याला हे यश मिळणार नाही आहे आणि जे काय आपला वेळ आहे महत्त्वाचा तो सुद्धा जाणार आहे. त्याच्यामुळं मी डिसिजन घेतल्यानंतर म्हणजे चांगल्या पद्धतीने, खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला, चांगले फ्रेंड्स पण मिळा मला भेटले आणि त्याच्यामुळंच मला एवढ्या लवकर यश पण मिळाले.
चांगले संगत मिळाली, बरोबर आहे.
Yes sir, yes
आणि पहिल्या प्रयत्नामध्ये कसं कसं होतं की सुरुवातीला ज्यावेळेस आपला पहिला अटेम्प्ट असतो त्यावेळेस आपल्यासोबतचे पण बरेच विद्यार्थी हे पहिला अटेम्प्ट देणारे असतात.
yes sir.
मग तुम्ही कशी संगत चूज केली का किंवा ह्यात चूजी होता, सिलेक्टिव्ह पद्धतीने गेलात की हे बाय डिफॉल्ट तुम्हाला असं मिळालं?
ॲक्च्युली पुण्यामध्येच स्पा मी आलो पदवी झाल्यानंतर.
काय घडलं तेव्हा? हां.
माझी राष्ट्र सेवा दल म्हणून आहे, अभ्यासिका आहे, तिथं मी अभ्यासाला सुरुवात केली.
हं. हो. हं.
मग मला तिथं थोडे निलेश चव्हाण असेल, आता सध्या तो R F I S T I देखील होता, अभिजित साळुंके आहे, तो एक्साईज सब इन्स्पेक्टर आहे, सोबतच अक्षय जाधव सर आहेत, डी वाय एस पी आहेत, ते आमच्या सगळ्यांचे मेंटॉर होते.
हं. बरं. हं. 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 बरं.
तिथं एकदम भारी कल्चर होतं असं की म्हणजे ग्रुप वगैरे होता, चांगलं एन्व्हायरमेंट होतं.
एक चांगलं एन्व्हायरमेंट मिळालं.
अक्षय जाधव सर ॲक्च्युली ते एक्साईज सब इन्स्पेक्टर होते, दोन हजार सतरा साली ते झाले होते आणि मग ते सगळ्यांचे मेंटर होते की काय अडचणी आल्या तर त्यांना सांगायचं.
हां. झाले होते. हं. हं. सांगायचं.
हां, आणि त्याच्यामध्ये नंतर ग्रुप पण होतेच अभ्यासासाठी, वेगवेगळे ग्रुप डिस्कशन वगैरे होते.
हं. हं, हं.
आणि मग ते कल्चर एकदम भारी होतं की आता समजा मी नवीनच होतो, पण बाकी आता निलेश चव्हाण असेल, अभिजित साळुंके असेल, हे माझ्यापेक्षा आधी एक दोन वर्ष आले होते. त्यांना बऱ्यापैकी काही गोष्टी माहीत होत्या आणि त्याचा मला खूप फायदा झाला.
हं. हं.
म्हणजे ते सांगायचे मला की हे कर, हे करू नको.
हं. हं, हं.
सोबत आम्ही ग्रुप डिस्कशन पण करायचो आणि एकदम इफेक्टिव्हली करायचो.
हं.
म्हणजे प्लॅनिंग एकच असायचं, एक्झिक्यूट म्हणजे कसं काय कधी आपण बसायचं आहे अभ्यासाला वगैरे सगळ्या गोष्टी.
हं. हं.
आणि एक म्हणजे बाकीच्या गोष्टी की बाबा कुठलं बुक्स वाचलं पाहिजे, काय केलं पाहिजे आपण, एक्झाम्स कधी आहेत, त्याच्यावरती सगळा फोकस राहायचा. त्याच्यामुळे काय झालं तर त्यांच्यासोबत मला देखील म्हणजे लवकर यश मिळून गेलं असं झालं.
क्या बात है! आणि अ, त्या म्हणजे एक चांगली संगत, एक चांगले मेंटॉर तुम्हाला मिळाले आणि त्यांचा बेनिफिट, फायदा हा घेता सुद्धा आला पाहिजे.
नक्कीच
म्हणजे <laughs> चांगलं सगळं मिळतंय, पण फायदा घेण्याची आपली ती वृत्ती असली पाहिजे आणि त्यातून हे खेचून आणलं पाहिजे.
फायदा घेता आला पाहिजे नक्कीच. सांग वृत्ती पाहिजे.
बरोबर आहे.
Yes yes
आणि ह्या सगळ्याचा फायदा तुम्ही घेतला. पहिल्या अटेम्प्टमध्ये होण्यासाठी हे सगळं फायद्याचं ठरलं असं वाटतंय.
येस.
बरोबर आहे. आता मग तुमची भूमिका कशी असायची की बाबा जे सिनियरनी सांगितले ते करायचं, त्यांनी सांगितलं बाबा एवढं हे कर, मग तुम्ही कसं करायचं ते?
कसं होतं, काही गोष्टी त्यांना विचारायचो, काही गोष्टी प्रत्येकानं आपल्यावरती असतात की आपण काय केलं पाहिजे किंवा आप आपल्याला माहीत असतं आपण कुठं म्हणजे चांगला आहे किंवा कुठं कुठला सब्जेक्ट आपला वीक आहे.
हं. हं. आपले स्ट्रॉंग पॉइंट, वीक पॉइंट.
हां, तर अशा गोष्टी पण असतात. आणि अभ्यास कुठल्या पद्धतीने केला पाहिजे, म्हणजे प्रत्येकाची पद्धती वेगळी वेगळी असू शकते. आता माझं कसं होतं तर मी बुक्स वगैरे ऑलरेडी जे काही सिनियर्स वगैरे होते त्यांना विचारून घेतलेले.
हं.
माझं एक होतं की प्रत्येक सब्जेक्टला एक बुक तेच सार सारखं वारंवार वाचायचं, कारण मी रिझल्ट पण काही जणांचे बघितले होते की आता जसं की सायन्स असेल, भस्के सरांचं बुक आहे, ते बुक एवढं चांगलं काय काय म्हणजे आता तो अभिजित साळुंके होता, एवढं भारी बुक होतं केलेलं त्यानं की त्याला पंधरापैकी चौदा वगैरे प्रश्न त्याच्या बरोबर यायचे त्या बुकवर.
हं. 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 बरोबर आहे. तेच पुस्तक वाचून आपल्याला कमी येत आहेत आणि आपल्या मित्राला मात्र चौदा पंधरा येत आहेत आणि सेम रेफरन्स आहे.
चौदा पंधरा सेम रेफरन्स आहे.
मग काय चुकत होतं आपलं?
आणि तेच होतं की काही जणाला त्याला तो आवडीचा पण सब्जेक्ट होता, माझा जरा कमी आवडीचा सब्जेक्ट होता.
हं, हं. हं.
आणि दुसरी गोष्ट हे होती की मी बाकीचे पण रेफरन्स बुक बघायचो. मी कुठं म्हणजे स्टेट बोर्ड आधी वाचले होते, नंतर त्याच्यामध्ये वाच, त्याच्यामध्ये वेळ घालव, किंवा नंतर दुसरा अजून एखादा बुक वाच.
हं. हं. हं.
तर ह्या चुका मी पहिल्यांदा केल्या.
हं.
नंतर मात्र मला समजलं की एकच बुक, कारण ॲक्च्युली त्याच्यामधले जर बारा तेरा प्रश्न येणार आहेत तर तुम्ही दोन प्रश्नांसाठी दुसरं बुक का वापरताय?
हं.
ॲक्च्युली ते बारा तेरा जरी प्रश्न तुमचे बरोबर आले किंवा दहा जरी प्रश्न बरोबर आले तरी तुम्ही फायद्यात आहे.
हं.
बाकीचा जो काही इतर तेच सायन्सचं दुसरं एखादं बुक वाचण्यामध्ये जे काही वेळ घालवताय तो दुसऱ्या सब्जेक्टला द्या तुम्ही, तर त्याच्यामुळे तुमचा अजून फायदा होऊन जाईल.
हं. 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 बरोबर. फायदा होणार आहे.
हां, अशा पद्धतीने.
बरोबर आहे. आता अ, पहिल्या प्रयत्नात करत असताना पी वाय क्यूचं काय महत्त्व आहे?
पी वाय क्यूचं खरंच खूप महत्त्व आहे.
हं.
आता जसं की इकॉनॉमिक्स वाचायला घेतलं मी, जर का मी पी वाय क्यूज बघितले नाही आहेत तर मग एखादा टॉपिक मी वाचायला घेतला तरी मला कसं समजणार आहे की ह्याच्यामध्ये काय इम्पॉर्टंट आहे आणि काय इम्पॉर्टंट नाही आहे.
हं. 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 हं.
तर मी म्हणजे माझं असं असायचं की पी वाय क्यू वाचायचो प्रत्येक त्या टॉपिकचे, नंतर मग तो टॉपिक वाचून घ्यायचो बुकमधला, मग मला त्याच्यामध्ये बऱ्यापैकी गोष्टी कळून जायच्या की हा पार्ट इम्पॉर्टंट आहे, हा पार्ट इम्पॉर्टंट नाही आहे, किंवा याच्यावरती प्रश्न येऊ शकतोय भविष्यामध्ये, असं अशा गोष्टी होतात.
हं. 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 आयोगानं आधी विचारलेलं आहे.
आधी विचारलंय त्याच्या आजूबाजूचा आयोग विचारू शकतोय अशा पद्धतीनं.
हं.
त्याच्यामुळे मी आणि पी वाय क्यू एवढं महत्त्वाचं आहे की काही प्रश्न एक ट्वेंटी पर्सेंट किंवा थर्टी पर्सेंट म्हटलं तरी चालेल, आपण रिपीट होत असतात. आणि त्याच्यावरती मग आपण जर आपली कमांड नसेल, तोच प्रश्न जर रिपीट आला किंवा त्याच्या आजूबाजूचं काही आला आणि आपला जर चुकला तर मग ते आपला लॉसच आहे. त्याच्यामुळे मी एकदम आणि आपल्याला एक गाईड करायला म्हणजे पी वाय क्यू खूप महत्त्वाचे आहे.
पी वाय क्यूच आपले गाईड आहेत असं चालतंय चालतंय.
हां, खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळं ते लक्ष त्याच्यावरती दिलंच पाहिजे, सिलेबस आणि पी वाय क्यू.
बरोबर आहे. परीक्षार्थीला आयोगाकडून काय अपेक्षित आहे हे पी वाय क्यू सांगतात आणि त्यामुळे पी वाय क्यू अनालिसिस हे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये केले तर फर्स्ट अटेम्प्टमध्ये सुद्धा आपल्याला हे क्रॅक करता येणं शक्य आहे.
हो, यश मिळू शकतो. येस, माझं तर म्हणणं आहे डेली तुम्ही एक दोनशे ते तीनशे पी वाय क्यू वाचलेच पाहिजेत, वाचलेच पाहिजेत, कारण त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही आहे.
बरोबर आहे. क्या बात.
म्हणजे सारखी सारखी वारंवार तुम्ही जर पी वाय क्यू रिडिंग केली तर तुमच्या अभ्यासामध्ये जे आहे तर म्हणजे खूप इम्प्रूव्हमेंट होईल.
हम्म. हम्म.
तुम्ही जर फक्त बुक्स जर वाचत राहिला तर त्याचा काहीच फायदा होणार नाही. तुम्हाला ॲक्च्युली काय इम्पॉर्टंट आहे किंवा काय आपलं आपण वाचलं पाहिजे. खूप मोठी बुक्स असतात, चारशे पाचशे पेजेस असतात, आपण पूर्ण सगळी वाचतोय पण आपलं म्हणजे काय काय लक्षात ठेवायचं ॲक्च्युली तो फिल्टर लावता आला पाहिजे.
हम्म. तो फिल्टर लावता आला पाहिजे.
त्याच्यामुळे ते एक पी वाय क्यू म्हणजे एकदम महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही ती केलीच पाहिजे.
करेक्ट आहे, करेक्ट आहे. बरोबर आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा प्रिलिम्स देत होता त्यावेळेस काय असं दडपण होतं की बाई पहिली परीक्षा आहे आपल्या आयोगाची?
नक्कीच दडपण होतं माझ्यावरती.
हं. मग ते कसं मॅनेज केलं?
मॅनेज म्हणजे असं होतं की मी म्हणजे कुठलीही गोष्ट असेल तर एकदम काय पाहिजे त्या म्हणजे एक्झामला काय पाहिजे ॲक्च्युली काय पाहिजे, म त्याच्यामध्ये मी काय केलं की पाच सब्जेक्ट माझे एवढे स्ट्रॉंग केले ते मी.
हं. हं. कोणते कोणते?
हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि करंट, हे पाच सब्जेक्ट.
हं. अच्छा.
म्हणजे त्याच्यामधलं मला काही जरी म्हणजे विचारलं तरी येत होतं आणि एकदम स्ट्रॉंग म्हणजे फॅक्च्युअल डेटा असेल, नंतर कोणत्या प्रकारचे क्वेश्चन येत आहेत, काय होतंय, सगळं माझं होल्ड होतं आहे त्याच्यावरती.
विचार. हं. अच्छा. हं. हं. बरोबर.
मला गॅरंटी होती की याच्यामध्ये मला चांगले चांगले मार्क्स आहेत.
पडणारच. आणि ज्यावेळेस तुम्ही टेस्ट वगैरे सोडवायचात का किंवा कसं काय टेस्ट सिरीजचं कसं होतं?
येस, मी टेस्ट सोडवल्या, पहिल्या अटेम्प्ट द्यायच्या आधी टेस्ट सोडवल्या, ज्या काय अकॅडमीज होत्या त्यांच्या टेस्ट सोडवल्या आणि त्याचा मला फायदा पण झाला.
हं. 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 बरं.
टाईम मॅनेजमेंट असेल, नंतर बाकीच्या गोष्टी की आपण कसं म्हणजे ॲनालिसिस काय केलं पाहिजे किंवा पेपरला कसं म्हणजे समोर गेलं पाहिजे त्याच्या, हां, या गोष्टीसाठी तुम्ही टेस्ट सोडवले पाहिजेत.
हं. ॲनालिसिस. हं. बरोबर आहे, सामोरे गेलं पाहिजे
ॲटलिस्ट एक दहा ते बारा टेस्ट सोडवले पाहिजे.
प्रिलिम्ससाठी.
असं नाही की तुम्हाला मार्क्स किती येत आहेत त्याच्यामध्ये किंवा म्हणजे काय कुठल्या सब्जेक्टला कमी येत आहेत हे काय मॅटर करत नाही, पण तुम्ही टेस्ट दिल्या पाहिजेत. टाईम मॅनेजमेंट असेल, बाकी सगळ्या काही जणांचे गोलसुद्धा चुकतात तिथं जाऊन.
हं. हं, बरोबर. सिली मिस्टेक्स होतात.
तर अशा गोष्टी ज्या सिली मिस्टेक आहेत त्या आपण इथं टाळतो.
हं. ते रेक्टिफाय करता येऊ शकतात. जर आपण आधीच त्या टेस्टमध्ये सगळ्या सिली मिस्टेक केल्या तर ज्यावेळेस ॲक्च्युअल परीक्षा किंवा ॲक्च्युअल एक्झाम होते त्यावेळेस ते होणार नाहीत.
येस येस येस
किंवा बरीच मानसिकता ज्यावेळेस मी बघतो ना वैजनाथ सर, विद्यार्थ्यांची अशी असते की पहिला अटेम्प्ट देवाला, अशी मानसिकता.
नाही नाही असं नाही, असं नाही पाहिजे. ॲक्च्युली मी तर म्हणजे फायनान्शियली एवढं स्टेबल नव्हतो घरून.
हां.
तरी मला म्हणजे घरच्याचा सपोर्ट होता चांगला, पण मला वाटायचं की यार त्यांना आता आपण आपली पदवी झालेली आहे, जास्त त्यांना लोड देणं म्हणजे बरोबर नाही आहे.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे मी ठरवून आलतो की एक मला तीन वर्ष द्यायचे त्याच्यामध्ये, पण माझे मी ते एकदम बेस्ट देणार, एकदम चांगला अभ्यास करणार.
हं. हं. हं.
आणि असं नाही की देवाला दिला वगैरे काही नाही. मला बावन्न मार्क्स आलते पहिला दोन हजार वीसच्या प्रिलिम्सला आणि एकदम चांगले मार्क्स होते त्यावेळेस.
<chuckles> पहिल्या प्रिलिम. हं.
मी चव्वेचाळीसचं मेरिट होतं, म्हणजे पेपर दिले दिले मला माहीत होतं की आता मी पी एस आयच्या मे मेन्सला तर आहे मी.
हं. की आपण आपण अरे वाह!
त्याच्यामुळं असं देवाला वगैरे नाही आहे, तुम्ही ज्यावेळेस
हं. ज्यावेळेस करायचंय त्यावेळेस शंभर टक्के करा.
शंभर टक्के द्यायला पाहिजे.
बरोबर आहे. अशा काही काही गोष्टी नसतात किंवा ह्या सगळ्या गोष्टी अ, अंधश्रद्धा असतात. फक्त आपण आपला कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे.
Yes yes.
बरोबर आहे का? आणि आपला रस्ता ठरला ना एकदा करायचं ना, तर मग प- पहिल्या दिवसापासूनच करायचं. बरोबर आहे का?
देवाला कशासाठी, म्हणजे एक वर्ष आपलं वायफळ जाणार आहे, प्रयत्न करतोय तर.
बरोबर आहे. बरोबर आहे. ही जाणीव असणं गरजेचं आहे. की माझी घरची परिस्थिती बदलायची आहे मला आणि त्यात मी जर अजून एखादं वर्ष घातलं तर घरच्यांवरती तो आर्थिक अतिरिक्त ताण पडणार आहे आणि त्यासाठी पहिल्या प्रयत्नातच मला होऊन जायचं आहे, ही जाणीव ठेवून मी लागलं पाहिजे.
Yes yes yes
बरोबर आहे सर?
yes yes बरोबर.
आणि हे तुम्ही ठेवली आणि ते तुम्ही अचीव सुद्धा केलं. हे प्रूव्हन आहे, आपल्या समोर उदाहरण आहे की हे क- घडलेलं आहे, हे होऊ शकतं, तर तुमचं सुद्धा होऊ शकतं.
येस
बरोबर आहे.
येस, नक्कीच होऊ शकतो.
आता पुढे मु- मुद्दा येतो, बावन्न मार्क आले, मग मेन्सला आपण आह- असणार आहोत हे कळालं, मग कशी तयारी सुरू केली मेन्सची?
हां, तर त्यावेळेस आता मराठी, इंग्लिश म्हणजे हे सब्जेक्ट मी काय याच्या आधी केले नव्हते.
हम्म. केलेले नव्हते.
आणि दुसरी एक गोष्ट की मित्र म्हणजे म्हणजे खरंच आपल्याला वाट दाखवणारे असतात.
हम्म.
जसं की माझे काही मित्र होते की मी त्याच्या आधी म्हणजे प्रीच्या आधीच काही सगळे मराठी किंवा इंग्लिश असे सब्जेक्ट करत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर ज्यावेळेस त्यांनी बघितलं मला तर ते म्हणे हे म्हणजे तू काय करतोय नेमकं, ज्यावेळेस तुझी प्रिलिम्सच अजून तू कधी दिलेली नाही आहे तर तू मेन्सचा अभ्यास कशावरून करतोय, तू प्रिलिम्सच नापास झाला तर.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे माझं सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की जोपर्यंत तुमची म्हणजे प्रिलिम्सचा चांगला पद्धतीने अभ्यास होत नाही, ज्यावेळेस जोपर्यंत तुम्ही प्रिलिम्स क्वालिफाय नाही होत तोपर्यंत मेन्सचा अभ्यास नाही केला तरी चालेल.
हम्म. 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 आणि आता तर सोपं झालंय सर. तुमच्या वेळेस ते थोडंसं वेगळं होतं, पण आता तर इंटिग्रेटेड झालेलं आहे.
आता तर सोपं आहे. येस येस,
म्हणजे जो प्रिलिमचा तुमचा सिलेबस आहे तोच तुमचा मेनचा सिलेबस आहे.
तोच तुमचा मेन्सचा सिलेबस ॲड होतोय.
फक्त मराठी इंग्लिश पेपर वन जो आहे तो वेगळा आहे.
येस,
त्यामुळे आता करताना तयारी तुम्ही प्रिलिम आणि मेन्स असं करू शकता ना?
चांगल्या पद्धतीने केले पाहिजे.
बरोबर आहे.
जसं की आता सायन्स झालं, मॅथमॅटिक्स झालं, हे सब्जेक्ट तुम्हाला वीस वीस प्रश्न मेन्सला विचारत आहेत आणि ते तुम्हाला म्हणजे डिसाइडिंग फॅक्टर आहेत ते की तुम्हाला पोस्ट देऊन जाणार आहेत ते.
हम्म. हम्म. हो हो. फॅक्टर आहे.
तुमचं जर स्ट्रॉंग असतील, त्याच्यावरती होल्ड असेल तुमचा, तर ॲक्च्युली तुमची प्रिलिम्स पण निघून जाणार आहे आणि मेन्सला पण तुम्ही म्हणजे एज घेणार आहे त्याच्यामुळे.
हम्म. बरोबर आहे. करेक्ट आहे. बरोबर. तुमची बुक लिस्ट सांगता का प्रिलिमसाठीची आणि मेन्ससाठीची विषयानुसार?
येस, मी करंटला परिक्रमा वाचायचो, हिस्ट्रीला गाठा आणि अकरावीचं बुक.
हां. हम्म. बरोबर.
ॲक्च्युली मी भारताचा इतिहासच वाचला नाही, पण माझं असं होतं की दोन तीन प्रश्न येणार आहेत आता, कंबाईनचं विद्यार्थ्यांसाठी सांगतोय मी की दोन ते तीन प्रश्न येणार आहेत, त्याच्यामध्ये पण आपण अकरावीमध्ये बऱ्यापैकी कव्हर होत असते चळवळी वगैरे.
<chuckles> अच्छा. हां हां. हां. कव्हर होतंय. हो.
आणि माझं म्हणणं होतं एवढं मोठं बुक वाचायचं दोन प्रश्नांसाठी, मात्र हे तेरा प्रश्न जे आहेत ते जर गाठामधून आणि अकरावीच्या पुस्तकातून येत असतील तर याच्यामध्येच आपण चांगले मार्क्स घेतलेलं काय अडचण आहे.
हं. हां. हां. क्या बात है! हा प्रॅक्टिकल अप्रोच प्रत्येकाने डेव्हलप करणं गरजेचं आहे.
आणि आणि ॲक्च्युली मला यायचे पण बारा तेरा मार्क्स आलेले आहेत मला तिथं आणि एकदम भारी चांगले मार्क्स होते ते, कारण काही विद्यार्थ्यांना हिस्ट्री म्हणजे एकदम भीती वाटते असं होतं.
हं. बरोबर. करेक्ट आहे. हं, हं, हं.
नंतर जॉग्राफी सौदी सरांचं बुक होतं.
हं. हं, हं.
नंतर इकॉनॉमिक्स असेल, कोळंबे सर वाचत होतो मी पहिल्यांदा आणि नंतर मी पुन्हा आपल्या महाजन सरांचं पण बुक वाचायचो, दीपस्तंभचं.
हो. हं. हं. दीपस्तंभच. हां. आणि
नंतर सायन्स आहे भस्के सरांचं.
हो.
मॅथमॅटिक्सला ॲक्च्युली मी नोट्स वा वाचायचो आपले
ढवळे सर.
ढवळे सरांचे
हो. आणि पॉलिटी राहिला होता आपला.
आणि पॉलिटी लक्ष्मीकांत वाचायचो.
लक्ष्मीकांतच केलास. बरोबर आहे. आणि करंट अफेअर्स तुम्ही सांगितले होते.
करंट अफेअर्स सांगितलं.
बरोबर आहे. हे सगळी साधारणतः बुकलिस्ट आहे. अशा पद्धतीने पहिल्या प्रयत्नात.
एकदम एकदम कमी कमी बुक लिस्ट होती माझी, पण त्याच्यावरती एकदम होल्ड होता.
हं, हं.
याच्यामधलं काही माझं एकच होतं की याच्यामधलं काही जरी आलं तरी आपल्याला आलं पाहिजे ते.
हं. हं.
या या समजा या बुक्समधला प्रश्न आला आणि तो जर आपला चुकत असेल तर मग बाकी अजून इतर अवांतर बुक वाचण्यापेक्षा तुम्ही भस्केची दोन दोन म्हणजे सायन्सची दोन दोन बुक्स वाचण्यापेक्षा किंवा पॉलिटीची दोन दोन बुक्स वाचण्यापेक्षा एकच वाचा, त्याच्यामधलं जर आलं तर आपलं चुकलं नाही पाहिजे, एवढं तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे.
हं, हं. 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 हं, हं, हं. हं, हं. हं. बरोबर. आणि सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ही सगळी रेफरन्स बुक असतील आणि पी वाय क्यूचं साधारणतः तुम्ही कसं कलेक्शन केलं होतं? पी वाय क्यू कसे केले होते?
पी वाय क्यू मी लोकसेवा प्रश्नसंच जो आहे एकवीस हजार त्याच्यामधून घेतला होता आणि ते म्हणजे डेली माझं ठरलेलं असायचं की दोन ते तीन तास मी त्याला देणार आहे.
हं. त्या घेतला होता. हं. हं. पी वाय क्यूला.
हो, आणि मी मी कोणतेही सब्जेक्ट आता समजा मी पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स वाचतोय, पण माझा म्हणजे चालू आहे की मी आता हिस्ट्रीच पी वाय क्यू वाचतोय, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही वाचा, पण ते दोन तास तुम्ही वाचा, त्याच्यावरती द्या.
हं. हं. हं, हं, हं. हं. कुठलेही घ्या तुम्ही, पण ते पी वाय क्यू करणं गरजेचं आहे आणि डेली वाचलं पाहिजे.
डेली वाचलं पाहिजे तुम्ही क
आणि त्यातून आता बाजारात अशी बरीच पुस्तकं की जे आपल्याला सब्जेक्ट वाईज करून देतात की हिस्ट्रीचे एवढे, जॉग्रफीचे एवढे, पॉलिटीचे एवढे, अशा पद्धतीने करता येतंय आणि हे खूप सोपं करून दिलेलं आहे खरं तर म्हणता येईल.
हो, येस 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 आणि ते एकदम आपल्याला म्हणजे येस
बरोबर आहे का सर? हां, फायदेशीर आहे. आणि त्यातून मग हे रेफरन्स बुक आणि हे सगळ्याचा मेळ घालून तुम्ही चांगल्या पद्धतीनं तयारी केली.
चांगल्या पद्धती.
बरोबर आहे. आता ज्यावेळेस तुम्ही फिजिकलला क्वालिफाय झालात पहिल्यांदाच आणि तुमचं वेट किती होतं त्यावेळेस?
येस,
ज्यावेळेस eighty five K G weight होता.
माझं eighty five K G weight होतं त्यावेळेस. लायब्ररीमध्ये बसून बसून माझं खूप व वजन वाढलं होतं.
<laughs> आता मग समोर फिजिकल दिसते, मग कसं करायचं?
त्यावेळेस मी खूप टेन्शनमध्ये होतो ॲक्च्युली की कारण त्यावेळेस म्हणायचे की जानेवारीमध्ये लगेच दोन तीन महिन्यामध्ये होणार आहे फिजिकल तुमचं.
हां. होऊ शकतं. हं.
<clears throat> तर मग अशा वेळेस मला भीती वाटायची की एवढे चांगले मार्क्स आहेत आपल्याला, आपण फिजिकलमुळे जर नापास झालो तर म्हणजे ते खूप अवघड होऊन जाईल.
हं. हां. अवघड आहे. हं. टास्क मोठा होता.
पण नंतर मी रिक म्हणजे एकदम लक्ष दिलं त्याच्यावरती, डाएट असेल एकदम प्रॉपर सगळं, सकाळ संध्याकाळ एक टाईम जिमला जायचो, एक टाईम ग्राउंडवरती द्यायचो, सोबतच चांगले मित्र पण भेटले मला.
हं. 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 ग्राउंडसाठी.
हो, येस, अमोल चाटे होते, नंतर ज्ञानेश्वर घुबडे, त्याला पण आता एक दोन हजार बावीसला एकदम चांगला स्कोर आहे, होऊन जाईल पी एस I तो.
हं. हां. हां. बरोबर. हो.
पुन्हा नंतर अभिजित साळुंके होता, ॲक्च्युली त्याचं नाईंटी फाय होतं, म्हणजे तोही तसा त्याच कॅटेगरीमध्ये होता.
हं. हं. ग्राउंड. हं.
आणि एक वेळ अशी होती की
ज्यावेळेस पहिल्यांदा ग्राउंडवर गेला होता त्यावेळेस तुमचं काय परिस्थिती होती?
पहिलं काय वाटायचं की साठ मार्काला क्वालिफाईंग आहे तर आपण इझिली होऊन जाईल.
हं. हां, हां.
पण ज्यावेळेस तिथं गेलो त्यावेळेस परिस्थिती खूप वेगळी होती. म्हटलं हे काय म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, आठशे मीटर पळणं म्हणजे काय चॅलेंजिंग गोष्ट आहे.
हां. अवघड आहे. हां. ज्यानं एवढं वेट सगळं.
येस, आणि ते पण टायमिंगमध्ये पळायचं तुम्हाला.
हं. पुलअप्स.
हां,
पहिल्या दिवशी किती पुलअप्स केले होते?
मला एकच पुलअप जायचं ॲक्च्युली, वेट जास्त असल्यामुळं.
<laughs> बरं. अच्छा. हां.
नंतर मात्र मी म्हणजे खूप कवर केलं आणि वेट पण माझं
अच्छा. पण मेहनत केली आणि ते वेट कमी केलं, तर स्ट्रेंथ वाढ.
येस येस मी सेवन्टी के जी वेज वेट होतं माझं ज्यावेळेस मी ग्राउंड दिलं.
बघा, म्हणजे चौदा किलोचा वेट लॉस केला आणि त्या वेटनं मग तुम्ही सेव्हन्टी के जीला मग तुम्हाला ग्राउंड किती आले?
पंधरा किलो माझं ग्राउंडला मला सत्याऐंशी मार्क्स आले.
क्या बात है! क्या बात है! वाह! आणि परत मग हे ग्राउंड चांगल्या पद्धतीने ओव्हरकम केलं तुम्ही. मुलाखतीची पहिल्यांदाच सामोरं जायचं होतं, मग काय भीती होती का?
मला तसं जास्त भीती नव्हते, कारण ॲक्च्युली भरारी अकॅडमी म्हणून आमचा एक प्लॅटफॉर्म आहे मित्रांचा, ऑनलाईन टीचिंग वगैरे करतो आम्ही तिथं.
हं. का बरं? बरं. हां, हां. तिथं हां.
तर तिथं मी शिकवलं होतं म्हणजे कसं बोलायचं किंवा म्हणजे कसं इंटरॅक्ट व्हायचं, या बऱ्यापैकी गोष्टी माहीत होत्या मला.
हं. हं. हं, हं.
कारण दीड दीडशे दोन दोनशे मुलांना हां हँडल केलं होतं मी, त्याच्यामुळं जास्त आपल्याला बोलण्यात तर काही प्रॉब्लेम येणार नाही.
चर्चेत सारखे त्या स्क्रिप्ट तुम्ही सतत हां. हं. कम्युनिकेशन हां. हं, हं, हं.
आणि फक्त डेटा पाहिजे आपल्याकडं, तो प्रॉपर आपण कलेक्ट केला पाहिजे.
हं. हं, हं.
आणि व्यवस्थित मी म्हणजे स्टडी केला, मॉक दिले, तर इन्फिनिटीला देखील मॉक दिला, अडसर सर तुम्ही होते आणि त्यावेळेस तुम्ही सांगितलेलं की चांगले मार्क्स येतील आणि मला म्हणजे सव्वीस मार्क्स आलेत, एकदम चांगले मार्क्स आहेत, अठ्ठावीस मार्क हायेस्ट आहेत.
हं. <chuckles> हो. हं. अरे वाह! अभिनंदन. ओके. हो, सव्वीस चांगले मार्क आहेत.
आणि येस,
क्या बात है! आणि मग प्रत्यक्ष ज्यावेळेस मुलाखत झाली ती कशी झाली?
मला पांढरपट्टे सरांचं पॅनल होतं ॲक्च्युली.
हं, हं.
जे काही गाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, आजूबाजूचं पंढरपूरचं आहे, तर मी मला त्याच्यावरतीच माझा <clears throat> तिथले प्रश्न असतील, तिथल्या समस्या असतील, त्याच्यावरती माझा बऱ्यापैकी इंटरव्ह्यू झाला.
हां. हं. तिथला प्रश्न ब बरोबर विठ्ठलावरती प्रश्न. हं. वारीवरती.
आणि ॲक्च्युली मला वाटतं की ते कॉन्फिडन्स, तुमचा कॉन्फिडन्स किती आहे हेच बघतात.
हां, बरोबर आहे.
तुम्ही काय म्हणजे नॉलेज किती आत्मविश्वासाने बोलताय आणि किती प्रामाणिकपणे बोलताय, ह्या दोन गोष्टी चेक करतात तुमच्या.
नॉलेजपेक्षा तुम्ही किती आत्मविश्वासाने उत्तर दिली. हं. बरोबर आहे.
मी म्हणजे जेन्युइन उत्तर देत होतो आणि दुसरी गोष्ट कॉन्फिडंटली देत होतो आणि त्याच्यामुळे मला त्यांनी म्हणजे चांगले मार्क्स दिले.
हं. हं. चांगले मार्क दिले. ज्या दिवशी हा निकाल आला, त्या दिवशी तुम्ही कुठे होता आणि तो काय क्षण होता?
मी ॲक्च्युली रूमवरती पुण्यामध्येच होतो आणि म्हणजे खूप आनंद झाला, म्हणजे एकदम महिने ॲक्च्युली आज रिझल्ट लागेल, आज रिझल्ट लागेल असं म्हणत होते.
हां. हं. पहिला कुणी सांगितलं की तुमचं झालंय म्हणून? बरं, हां.
आणि मी पण म्हणजे चारचा टाईम होता, झोपेतून उठलेलो, टेलिग्रामवरती होतो, जो ऑनलाईन होतो, मीच बघितला सिक्स्टी फाय रँक आल्यानंतर मग नंतर म्हणजे कन्फर्म होऊन गेले की मला
हं. <chuckles> हं. की जनरल मेरिट सिक्स्टी फाय आहे तर आपलं आता झालंच आहे.
झालेलं आहे ॲक्च्युली.
मग काय से सेलिब्रेशनची काय सुरुवात झाली?
सेलिब्रेशन म्हणजे अतिशय एकदम चांगल्या पद्धतीनं राष्ट्रसेवा दलामध्ये सेलिब्रेशन झालं आमचं. आणि पहिला फोन वडिलांना गेला,
पहिला फोन कोणाला केला? अरे वाह! आणि त्यांच्या काय भावना होत्या?
खूप आनंद झाला त्यांना आणि आपण काहीतरी जे आपल्या मुलाला शिकवलंय त्याचं सार्थकी लागलेलं आहे.
अरे वाह! हं. मिळवले. हां, बरोबर आहे.
ॲक्च्युली आता एक महिना मी गावाकडे होतो, म्हणजे खूप आनंद, आई वडील, भाऊ असेल, बहीण असेल, सगळे म्हणजे एकदम फॅमिली एकदम खुश होती, चुलते असतील आमचे, कारण म्हणजे खूप आनंदाचा क्षण असतो हा हा म्हणजे अधिकारी झालाय.
हं. <chuckles> हं. हं. हं, हं. म्हणजे पहिला माणूस आहे की जो अधिकारी झालाय घरातून.
आणि आपण जे काही कष्ट केलेलं आहे, एकदम साधारण आहेत आई वडील माझे, आणि आपण जे काही एवढं दिवस कष्ट केलेलं आहे त्याचं काहीतरी आप- आपल्या मुलांना सार्थकी केलं आहे किंवा चीज झालेलं आहे त्याचं, आणि खूप आनंदी होते ते एकदम एकदम हॅप्पी.
हं. हो, हो. हं. चीज झालं. हं, हं. क्या बात है! म्हणजे बघा, जे विद्यार्थी आता परिस्थितीशी झगडा देत आहेत त्यांच्यासाठी वैजनाथ सरांचं उदाहरण खूप महत्त्वाचं ठरतंय. आणि घरची परिस्थिती बदलायची असेल, ती घरच्या परिस्थितीला वेगळं स्वरूप द्यायचं असेल तर ही स्पर्धा परीक्षा ही एक चांगली संधी आहे, बरोबर आहे.
चांगले सांग.
आणि यातून बदलता येते ही परिस्थिती. अ, जाता जाता विद्यार्थ्यांसाठी जे पहिल्या दमामध्ये ज्यांना व्हायचंय पी एस आय त्यांच्यासाठी काय संदेश?
मी एकच सांगतो, आपला म्हणजे सगळ्यांना बॅक ऑफ the mind माहीत असतं की आपलं होऊ शकतंय का, आपण इथं चांगल्या पर पद्धतीने म्हणजे शंभर टक्के आपलं देतोय का, का आपण फिरत बसतोय कुठं तर टाइमपास करतोय.
हं. हं. हं, हं.
असं जर करत असेल तर तुमचा वेळ न वाया घालवता दुसरीकडे कुठं म्हणजे तुमचं जे काही दुसरा ऑप्शन आहे का करिअरचा ते बघा.
हं. हं, हं.
आणि जर तुम्हाला वाटत असेल शंभर टक्के मी माझं देतोय पण काही थोडक्यामध्ये जातंय किंवा काहीतरी माझी प्रिलिम्स हुकते, मेन्समध्ये जाते, तर अशा वेळेस बाकी जे काय आहेत, जे काही कोणी सक्सेस झालेलं आहे, म्हणजे कोणाचंही आता एवढं म्हणजे सोशल मीडिया झालेलं आहे, म्हणजे एवढे प्लॅटफॉर्म्स आलेले आहेत, तुम्ही कुणाचीही मदत घ्या, आपलं कुठं चुकतंय आणि त्याच्यावरती आपण कसं रिकवर करू शकतोय, कशा म्हणजे कोणत्या पद्धतीनं आपण त्याच्यावरती म्हणजे मात करू शकतोय हे बघा आणि त्याच्यावरती तुम्ही म्हणजे नक्की यशस्वी व्हाल.
हं. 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 सोशल मीडियाचं तर खूप हं. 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 मात करते. हं.
तुम्ही जर एक आमचे मित्र म्हणायचे की घासली तर पोस्ट मिळेल तुम्हाला, घासली पाहिजे तुम्ही, कारण कसं आहे एवढी मोठी स्पर्धा आहे, चार चार लाख विद्यार्थी अभ्यास करत आहे, तुम्ही जर टाइमपास करत असाल, तुम्ही जर अभ्यासच करत नसाल आणि आपण आपल्याला अपेक्षा असेल की मला एखादी पोस्ट मिळावी तर ते कसं शक्य होणार आहे.
हं. <laughs> बरोबर आहे. <laughs> घासले पाहिजे. हां. हां. वेळ वाया जात असेल तर काय उपयोग आहे?
त्याच्यामुळे तुम्हाला घासली तर नक्की पोस्ट मिळेल.
क्या बात आहे. हे होते आपले वैजनाथ सर आणि खूप चांगल्या पद्धतीनं पहिल्या प्रयत्नामध्ये कसं होता येईल याच्याबाबत एक रोड मॅप आपल्याला सरांनी दिलेला आहे आणि त्यात आपण नेमक्या कोणत्या गोष्टीवरती फोकस राहिलं पाहिजे हे सुद्धा अतिशय विस्तृतपणे सरांनी आम्हाला इथे सांगितलं. परत एकदा सर खूप खूप अभिनंदन P S I या पदासाठी आणि आल्याबद्दल धन्यवाद.
Thank you so much sir. Thank you.
Thank you.